नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये एक नावाजलेले वकील, त्या वकिलांचं नाव आहे भगवानराव शिंदे साहेब आणि त्यांचे चिरंजीव आहेत विजयकुमार शिंदे साहेब आणि विजयकुमार शिंदे साहेबांचे चिरंजीव आहेत ॲडव्होकेट विश्वजीत विजयकुमार शिंदे. हे यू पीमध्ये उत्तर प्रदेश या ठिकाणी कुंभमेळावा ज्या ठिकाणी झाला ते प्रयागराज, या प्रयागराजमध्ये बारा वर्षाला एक कुंभमेळा भरवला जातो आणि त्या ठिकाणी आपल्या धाराशिव शहरातले ॲडव्होकेट विश्वजीत विजयकुमार शिंदे गेले होते. ते किती तारखेला गेले, काय त्यांचा अनुभव आहे, काय मनाला समाधान वाटलं, या सगळ्या गोष्टी आपण विचारूया. खरं म्हणलं तर धाराशिवचे या मागासलेल्या जिल्ह्याचे माणसं यू पीमध्ये जाऊन अनुभव घेऊन या ठिकाणी येत असतात आणि एक हिंदू संस्कृती कशी आहे, कशा पद्धतीनं माणसानं जीवन जगलं पाहिजे, त्या कुंभमेळाव्यामध्ये काय अनुभव आला आहे ते आपण त्यांना विचारूया. मिस्टर विश्वजीतजी, नेमकं काय अनुभव आणि तुम्ही किती तारखेला गेला होतात?
हर हर महादेव. हा प्रयागराज या ठिकाणी एकशे चाळीस वर्षानंतर हा महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर. सहा वर्षाला होतो तो अर्धकुंभ, बारा वर्षाला होतो तो पूर्ण कुंभ आणि एकशे चव्वेचाळीस वर्षाला म्हणजे बारा वर्षाचे बारा झाल्यानंतर एकशे चव्वेचाळीस वर्षाला होतो तो महाकुंभ मेळा. हा महाकुंभ मेळा हा सनातन संस्कृतीतील म्हणजे हिंदू धर्मातील हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. महाकुंभ मेळा, कुंभ म्हणजे कलश, आणि वेदां आणि पुराणानुसार अशी कथा आहे की ज्यावेळेस सागर मंथन झालं, सागर मंथनमधून सगळ्यात अगोदर विष निघालं, ते विष महादेवाने प्राशन केले सृष्टीला वाचवण्यासाठी आणि त्याच्यानंतर विविध रत्न निघाले आणि त्यामध्ये एक शेवटला रत्न निघालं ते अमृत.
बर.
आणि त्या आपल्या पुराणातल्या कथानुसार ते अमृत प्राप्त करण्यासाठी बारा दिवस संघर्ष झाला राक्षसांमध्ये आणि देवतांमध्ये. त्या काळामध्ये
वकील साहेब, हा जो काळ आहे तो किती साधारण किती वर्षाचा काळ असेल?
हा खूप अनंत वर्षापूर्वीचा,
बघा, पाच हजार वर्षापूर्वीच्या श्रीकृष्णाचं घर दाखवलं गेलं बरं का, पाच हजार वर्ष पाहण्यामध्ये.
हो पाण्यामध्ये असलेला, हा
तसं आपण हा जो काळ आहे तो बा पाच हजार वर्षापूर्वीचा काळ म्हणावा लागेल का? आणि हा कुंभमेळावा कधीपासून भरतं, काय सांगता येईल याच्यावर?
त्यापेक्षाही जुना. हा कुंभमेळावा कधीपासून भरतो याचं काही गणितच नाही.
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केले होते या कुंभमेळ्याच्या माध्यमातून, कारण याची शिस्त आणि कुंभमेळ्याची जी श्रद्धा आहे ती कशी असावी, कशा पद्धतीने असावी, नग्न नसावी, शरीरावर अंगवस्त्र असावे, अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या नियमाप्रमाणे लोकाला लज्जा वाटेल असं वागू नये अशा पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांनी बोलले होते. पण नागा साधू पूर्ण नगवा नग्न असतात आणि एकशे वीस वीस दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचे हे तपस्वी लोक असतात आणि त्यांचा ते सनातन धर्म वेगळा आहे, पुन्हा हिंदू धर्म वेगळा आहे, वैदिक धर्म आहे का, वैदिक धर्म वेगळा आहे, असे विशिष्ट धर्म आहेत. आता नेमकं कोणत्या धर्माच्या माध्यमातून हा कुंभमेळावा भरला जातो आणि कोणत्या देवाच्या नावानं भरला जातो, काय सांगता येईल तुम्हाला?
हा जो कुंभमेळा आहे, आता आपण बोललात की सनातन धर्म, वैदिक धर्म, हिंदू धर्म हे वेगवेगळे नाहीत.
बर
सनातन धर्म हा एकच धर्म आहे आणि हिंदू धर्म सनातन धर्मालाच हिंदू धर्म म्हटलं जातं.
बर बर
वैदिक म्हणजे हा सुद्धा हिंदू धर्मच आहे. हे वेगवेगळे नसून हेच धर्म एकच आहेत. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे आचरण. तुम्ही कुठल्या पद्धतीचं आचरण करतात त्याला धर्म म्हणतात.
म्हणजे कसं जगावं हा संदेश,
हा, जे तुम्ही ज्या पद्धतीने जगता, कुठल्या रूढी परंपरा,
म्हणजे धर्मामध्ये माणसानं कसं जगावं असा संदेश दिला आहे.
असाच संदेश आहे. धर्म हा काही वेगळा नाही, धर्म म्हणजे आचरण. आज त्याची भाषा लोकांनी बदलली धर्माची. आता मी कुंभमेळ्यावर सांगतो, कुंभमेळ्यावर मी अगोदर बोलतो की हा कुंभमेळा जो आहे तो एकशे चव्वेचाळीस वर्षानं फक्त देशातल्या चार ठिकाणी होतो.
बर, तुम्ही आता
भारत खंडामध्ये असं पुराणात नमूद आहे की चार थेंब हे अमृताचे वरून कलशामधून अमृताचे चार थेंब ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी हा कुंभमेळा भरवला जातो.
बर
आणि ह्या कुठल्या स्पेसिफिक एका देवाचा म्हणून भरवला जात नाही, हा सर्व देवांचा असतो.
बर बर
पण महादेव हे सर्वात पुराणे सगळ्या देवांचे देव महादेव, म्हणून त्यावेळेस पासून ही कलश प्रथा आहे.
बरोबर. महादेवाचं काय काय पाहिलं तुम्ही ज्या नावेमध्ये ओटीमध्ये, मला वाटते तुम्हाला तुमचं नशीब मोठं, आम्हाला ते भाग्य लाभलं नाही की त्या गंगा नदीमधून तुम्ही फिरलात, काय अनुभव आला, काय विशेष अनुभव? तुमच्या बाजूला ते महाराज सुद्धा होते तिथले तपस्वी महाराज.
ते महान संत होते. देवाच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला ते सद्भाग्य लाभलं. अचानकपणे मी एका तासात निर्णय आला. मला सुप्रीम कोर्टात मॅटरला जायचं होतं. पंधरा सोळा तारखेला माझी सर्वोच्च न्यायालयात देशाच्या केस होती आणि बारा तारखेला रविवार होता, अकरा बारा तारखेला. तेरा तारखेपासून महाकुंभ मेळाव्याचं आयोजन होतं.
आणि योगायोगी एका तासात डोक्यात आलं की चला आपण दिल्लीला चाललो तर महाकुंभमेळा करून जाऊयात. आणि एका तासामध्ये निर्णय झाला ना आम्ही निघालो. मी निघालो इथून, मी नागपूरला गेलो. नागपूरवरून रात्रीची ट्रेन धरली दुसऱ्या दिवशीची. तिथून मी तेरा तारखेला प्रयागराजमध्ये पोचलो. प्रयागराजमध्ये पोचल्यावर तिथे सुरुवातीला खूप चांगली व्यवस्था केलेली होती, राहण्याची, सजावट, वेगवेगळे तंबू, टेंट. त्या ठिकाणी कुठल्याही पैशाची आर्थिक जर तिथं आलेल्या श्रद्धाळूला बसली नाही, कारण त्या ठिकाणी सरकारची जरी सोय असली तरी भक्तजनांनी एवढी सोय केली होती राहण्यासाठी. तर सरकारने तिथल्या साधू लोकांनी तंबू, टेंट, विविध झोपड्या बांधलेल्याच होत्या. त्याच पद्धतीने अनेक श्रद्धाळूंनी, अनेक जे देश विदेशातून आले लोकांनी तिथं लोकांनी खायची सोय केलेली होती.
बरं, वेगवेगळे संत आले होते तिथं, जटाधारी संत होते, नागा साधू होते, पुन्हा आज मला वाटतं शंकराचार्य असले होते, असे होते.
येस, हो.
काय ह्याच्यातला अनुभव आणि नग्न अवस्थेमध्ये नागा साधू राहतात त्याचं महत्व काय?
या आजामध्ये अघोरी, नागा साधू हे वेगवेगळे पत्र आहेत. नग्न अवस्थेत राहणारे ते अघोरी नागा साधू वेगळे, लंगोट बांधलेले नागा साधू अघोरी वेगळे. ते इतके व्हरायटी ऑफ साधू आहेत आणि त्यांची एक तपश्चर्या असते.
दहा दहा वीस वीस वर्ष पाणी प्राशन न केलेले संत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाणी प्राशन केलं नाही वीस वीस वर्षे.
दीड दीडशे वर्ष प्राशन केलेले होते. हो,
कशा पद्धतीनं काय ती कला काय अवगत आहे का, कुठले व्यायाम, कुठले योगासनं, काय परिस्थिती आहे?
आता ते
आता सकाळी एक बाईट बघितली, त्यांना विचारलं त्या साधूला तुमचं खाद्य काय, तर मी पाणी वीस वर्षे पेलं नाही म्हणले, जेवण घेत नाही. मग खाद्य काय, तर गांजा एक त्यांचं खाद्य आहे आणि अजून काहीतरी सांगितलं, गांजा त्याचं मुख्य साधन आणि तपश्चर्या काय तसे दोन तीन मुद्दे सांगितले, पण पाणी आणि अन्न नाही,
विज्ञानात हे कसं असेल?
कसं शक्य आहे?
विज्ञानात आता आपले जे वेद पुराण आहेत, आपली जी संस्कृती आहे, आपल्या ज्या श्रद्धा, आपण ज्या रूढी परंपरा आहेत, ह्या विज्ञानालाच धरून आहेत.
बर,
कुठलीही गोष्ट अंधश्रद्धा नाही. आता तुम्ही एक गोष्ट विचार,
आगोरी विद्या दिसते, गळ्यात हाडकं दिसतात, काही लोक मेलेल्या माणस माणसाचे मांस खातात, काय बी कवटी खातात.
कवटी
काय परिस्थिती म्हणजे पाहिल्यावर आश्चर्य वाटलं की जे पुराणामध्ये वाचलं ते वास्तवात दिसलं, म्हणजे परिस्थिती आहे ते.
हो आहे.
तर तुम्ही काय तिथं अनुभवलं, तुम्हाला काय वाटलं तिथं?
त्या ठिकाणी गेल्यानंतर एक अनुभव घेतला की खरंच जे आपल्या वेद पुराणांमध्ये जे वर्णन केलेल्या गोष्टी आहेत त्या पॉझिटिव्ह एनर्जी, ह्या सकारात्मक शक्ती कुठंतरी अस्तित्वात आहेत. लोक साधना करतात, तपश्चर्या करतात त्यांच्या तपश्चर्येचं फळ त्यांना काय मिळालंय, त्यांची योग्यता काय आहे, हे त्यांच्या वागण्या बोलण्या आणि त्यांच्या प्रत्यक्ष कृतीवरून त्या ठिकाणी दिसून येतं.
देवाधिदेव सर्वात महान देव म्हणजे महादेव.
महादेव
काय तिथं महादेवाचं काय प्राचित आणि काय पाहायला मिळालं, काय आनंद घेतला तुम्ही?
त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर मी पाहिलं तर अघोरी आणि नागा साधू हे सगळ्यात जास्त भक्ती करणारे महादेवाचे होते.
होय,
त्यासोबत बाकी देवांचे सुद्धा भक्ती करणारे त्या ठिकाणी होते. त्या हो, अघोरी ज्या त्या लोकांनी जी ती श्र म्हणजे ताकद प्राप्त केली.
विषारी साप विषारी साप आहेत त्यांच्या अंगावर.
आपण सुद्धा एखाद्या प्राण्याला पाळलो तर तो आपला पाळीव प्राणी होतो, पण तो दुसऱ्याला सहन होत नाही.
त्याचे दात वगैरे काढलेले असतात असं काय कळालं, ते खरं का खोटं काय माहिती?
नाही नाही ब मी असंही बघितलं की काही विषारी सापांचे त्यांनी दातही काढले असतील. एक जण आजगर घेऊन ते व्हिडिओवर आपण पाहिलं, ते मी तिथं पाहिलं, त्या आजगरचे त्यांनी दातच काढले नव्हते.
होय.
मग कसं म्हणायचं? पण आजगर काही विषारी नसतो.
बरं, एक विशेष ती गंगा नदी जी आहे त्या गंगा नदीच्या एखाद्या विशेष पॉइंटमध्ये आपल्याला आंघोळ करायचं भाग्य लाभावं म्हणून गर्दी उसळली गेली. ते ते ठिकाण म्हणजे काय, त्या ठिकाणाला विशेष महत्व काय?
ते ठिकाण म्हणजे संगम, ज्या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांचा ज्या ठिकाणी संगम होतो.
हा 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 तुम्ही बघितला तो काय काय विशेष आहे त्या तीन नदीचे पाण्याचं काय प्रकार आहे?
हो, पाणी एकदम शुद्ध आहे.
म्हणजे तीन नदीचं वेगवेगळं पाणी असं कळतंय आणि कोणतंच पाणी कोणत्याच पाण्यात मिसळत नाही असं बी दाखवलं गेलं.
असं दाखवलं जरी असलं तर आता ते आम्ही संगमात होतो. काय त्या ठिकाणी जर तुम्ही वेगळी, आता इकडनं आलेली नदी यमुनेची नदी वेगळी, गंगा नदीचं पाणी वेगळं. का तर गंगा नदीचं पाणी कितीही केलं तर घाण होतच नाही, त्यामुळे त्याची शुद्धता तुम्हाला दिसते.
काय
तुम्ही हजार वर्ष ठेवा, हो
तुम्ही तुम्ही बघितलं तिथं हजारो नागा साधू आणि कोट्यवधी लोक त्या नदीमध्ये गेल्यामुळं गण नदी जी आहे ना ती घाण झाली नदी, तिथं लघवी प्रशान झाली असं लोकांमध्ये म्हणणं जात आहे विरोधी राजकीय पक्षाच्या माध्यमातून. तुम्ही काय सांगाल याच्यावरती?
अहो, पाण्यात घाण टाकलं तर कुठलंही पाणी घाण होणार आहे, पण गंगा नदी कधीच अशुद्ध होत नाही.
पण तुम्ही जर म्हणता गंगा नदीचं पाणी अशुद्ध होत नाही, हे एंट्रोल वगैरे केल्यामुळे होत नाही का?
हे ते ते जसं माती दगड निघून जातात तसं गंगेतली कुठली घाण निघून जाते.
बर,
आता एखादं तुम्ही कुठलंही पाणी, बिसलेरीचं पाणी तुम्ही दहा दिवस आणून ठेवा, पंधरा दिवस ठेवा.
तुमचं तुम्हाला अनुभव काय आला ह्या दोन चार दिवसामध्ये? तुम्ही किती दिवस होता तिथे?
मी तिथे तीन दिवस होतो.
काय अनुभव आला तुम्हाला, काय भाग्य लाभलं, काय आनंद लागला आणि काय समाधान वाटलं?
ज्यावेळेस मी पहिल्यांदा तिथे गेलो आणि पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी स्नान केलं त्यावेळेस मला इतकं मन प्रसन्न वाटलं. आता मला जवळपास छत्तीस किलोमीटर चालावं लागलं, कारण गर्दी होती.
छत्तीस किलोमीटर.
छत्तीस किलोमीटर गर्दी होती.
सुरुवातीचा काळ होता, चालायचं अंतर जास्त होतं, आपल्याकडे एक्झॅक्ट तिथून कुठून कसं जायचं हे मॅप नव्हतं, म्हणजे नकाशा सुरुवातीला आपल्याकडे नव्हता, त्यामुळे माझं फिरणं जास्त झालं ह्या बेटावरून त्या बेटावर.
साहेब, मला वाट त्या पाण्यात आणि ह्या पाण्यात काय फरक वाट जाणवत आहे गंगा नदीच्या पाण्यामध्ये आणि
गंगा नदीचं पाणी हे औषधी पाणी
बर
का तर ते हिमालयातून ज्यावेळेस येतं त्यावेळेस विविध जडीबुटी झाडांमधून येतं असं सायन्स सांगतं. त्यामुळे ते हो हो एकदम छान.
महादेवाचं मंदिर वगैरे तिथं बघितलं, दर्शन वगैरे काय, कसं आहे महादेव काय?
महादेवाची पिंड सगळीकडे सारखीच.
बर बर नुसती पिंडच आहे का? काय मोठं मंदिर वगैरे काय?
अहो मंदिर मंदिर मोठे आहेत पण मंदिरात महादेवाचे शिवलिंगच, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे शिवलिंग.
बरं ठीक आहे. तुम्ही एक तुम्ही वकील म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो की एवढा कुंभमेळा, करोडो रुपये लोक तिथं आले, पण उत्तर प्रदेशाच्या योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री यांचं नियोजन चुकलं नाही का? कारण महत्त्वाचा मुद्दा, जे नियोजन करायचं होतं ते जर शिस्तबद्ध नियोजन केलं असतं तर कुंभमेळ्यामध्ये एवढे निष्पाप लोक मयत झाले नसते. अजूनही त्याचा आकडा आला नाही. तर याच्याबद्दल काय सांगाल? आणि पुढच्या कुंभमेळ्यामध्ये या योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री असतील नसतील हा भाग निराळा, पण शासनानं ऐका ऐका असू द्या ना असू द्या ना, तर नाही सहा महिन्याला होतं म्हणता सहा वर्षाला, काय काय नियोजन काय करावं लागेल त्यांना?
आता पुढचा महाकुंभमेळा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होणार आहे. ते अर्ध कुंभ त्याला ते एवढी गर्दी नसते. त्या ठिकाणी सरकारनं नियोजन खरंच चांगलं केलं होतं, पण काही समाजकंटक असतात.
हम्म बर
त्यात एक्स वाय झेड अधिकाऱ्याचा आपण व्हिडिओ पाहिला. आता मी काय त्या ठिकाणी नव्हतो ज्यावेळेस ही गोष्ट झाली, तर त्या अधिकाऱ्याने, जो कोण पोलीस अधिकारी होता, त्यानं चुकीची लोकांना माहिती दिली आणि त्यांनी लोकांना पळवायला लावलं, हे त्या एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं.
बर
आणि मी ज्या तीन दिवस राहिलो, खरंच नियोजन खूप चांगलं केलेलं होतं. आता मला जे मी जेवढं चाललो तर त्या ठिकाणी असं केलेलं होतं नियोजन, मिलिटरी पूल बांधण्यात आले, जाण्यासाठी एक पूल, येण्यासाठी एक पूल, कोण कशा पद्धतीनं कुठून जाऊन दर्शन घ्यायचं, एकदम शिस्तबद्ध सरकारने सोय केली होती.
तुम्ही
आपल्याला याविषयी कोणावर टीका करायची नाही.
नाही टीका म्हणून नाही, फक्त निष्पाप लोकांचे जीव गेले, पुढे काय दक्षता घ्यावी एवढंच आपलं मत आहे.
या यानंतर जी त्या दिवशी घटना झाली, एकोणतीस तारखेला जी घटना झाली त्याची दक्षता त्यांनी आता घेतली. एकोणतीस तारखेला दुसरं शाही स्नान होतं, पहिल्या स्टार्टला दक्षिणा दक्षता घेतली होती.
म्हणजे पहिल्या स्टार्टला जर घेतली असती तर एवढे माणसं मरले,
काय होतं, एकोणतीस तारखेला अपेक्षित, आता मी चौदा तारखेला असताना त्या दिवशी जवळपास साडेसात कोटी लोकांनी पहिलं शाही स्नान केलं, बोगम आकडा, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त लोक असतील.
मग तरी सुद्धा हे हे प्रकार घडले.
त्यानंतर असा अंदाज होता की मौनी अमावस्येला दहा कोटी लोक येतील आणि दहा कोटी लोकांनी राहायची, जेवणाची आणि कुठल्या पद्धतीनं स्नान करायचे.
मौनी अमावस्या या दिवशी स्नान करणं हे भाग्याचं ठरत आहे, म्हणून तेवढी गर्दी उसळली.
येस, आणि ते गर्दी
काय काय नेमकं भाग्य काय, म्हणजे काय जाणवतंय, कशामुळे ते दर्शन घेतल्यानंतर आपलं भाग्याला उजाळा मिळतोय, काय मत आहे त्यांचं त्यांचं
असं आता हे का होतं,
नाही नाही मत काय लोकांचं कशाबद्दल?
असं असं म्हणतात की वेद पुराणांमध्ये असं सांगितलेलं आहे जो अमृत स्नान करतो किंवा जो महाकुंभमेळ्यातलं स्नान करतो त्याचे पाप धुतले जातात आणि त्या माणसाला मोक्ष मिळतो. मोक्ष म्हणजे मृत्यू जन्माच्या फेऱ्यातून मुक्तता.
मग आता
त्यामुळे लोकांची उसळती. आणि एकोणतीस तारखेला जे झालं ते मौनी अमावस्येला एवढ्यासाठी की ज्या ग्रहांच्या ज्या परिस्थिती असतात तर अमावस्येच्या दिवशी काही वेगवेगळ्या प्रकारच्या लोक साधना करतात, म्हणजे जे साधू अघोरी लोक आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी त्याचं प्राधान्य वेगळं आहे. आणि लोकांना ह्या गोष्टी अनुभवायच्या आणि अमावस्ये मौनी अमावस्येला ग्रहांची जी स्थिती असते त्या ग्रहांच्या स्थितीला स्नान करायचं. त्यामुळं लोकांचा आणि समाज माध्यमांमुळं पूर्वीच्या महाकुंभमेळ्याला आत्तापर्यंतच्या कधीच एवढी गर्दी झाली नव्हती. जवळपास सेहेचाळीस कोटी मिनिमम ते सत्तर कोटी लोकांपर्यंत हा आकडा गेलेला आहे.
तुम्ही आता महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या सर्व हिंदू संस्कृती जीवन जगणारे असतील, देवाच्या पुढे तर ही हिंदू, ही मुसलमान, ही ख्रिश्चन असंच नसतं आहे नाही.
हे असं काही सुद्धा नाही, सगळे एकच.
तर महादेवांच्या या कृपेमुळे, कृप कृपा जी असते त्या कृपा महादेवाच्या पूर्ण देशामध्ये लोकांनी महादेवाच्या बाबतीमध्ये कसं वागावं आणि महादेव महादेवाचा संदेश समाजापर्यंत काय द्यावा?
महादेवाचा संदेश एकच आहे. जसं मी मलाही भरपूर वाचनाचा नाद आहे, मी जवळपास चारही वेद वाचलेले आहेत, रामायण वाचलेलं आहे, भगवद्गीता वाचलेलं आहे. आणि रामायण आणि भगवद्गीता हे मी वेळोवेळी ज्यावेळेस मला आयुष्यातले प्रश्न पडतील त्यावेळेस मी भगवद्गीता उघडून वाचतो. आणि आत्तापर्यंत जे मी शिवपुराण वाचलं आणि महादेवाबद्दल जेवढा अभ्यास केला, महादेवाचं एकच म्हणणं आहे की मी सर्वांचा आहे. मग तो मनुष्यसुद्धा माझा आहे, देवसुद्धा माझा आहे आणि राक्षससुद्धा माझा आहे. जो प्रामाणिक आहे, जो सर्वांचं चांगलं करतो त्याच्या पाठीशी मी आहे. महादेवानी माझी पूजा अशीच करा म्हणून कुठेही कुठल्याही पद्धतीनं प्रथा घातलेली नाही. त्यामुळं अघोरी, साधू, नागा साधू, बाकीचे लोक जनतेनं ज्याच्या त्याच्या मनानं पूजा करते महादेवाची. आणि महादेवाचा एकच संदेश आहे, सर्व मनुष्य एक समान आहे, सर्व प्राणी एक समान आहे, एकमेकासोबत प्रेमानं, करुणानं आणि सद्भावनेनं राहावा, चांगलं जीवन जगा, आपलं जीवन इतरांच्या चांगल्यासाठी उपयोगी येऊ द्या, हा महादेवाचा संदेश आहे.
बर, तुम्हाला आता एकशे चव्वेचाळीस वर्षाचा कुंभमेळा पाहायला मिळाला, पुढचा कुंभमेळा आपल्या नशिबात नाही, हे करेक्ट.
नाही, आपल्या ती दोन तीन पिढ्याच्या नाही.
पण हे जे भाग्य आहे पण हे जे भाग्य आहे ते भाग्य तुम्हाला मिळालं, काय समाधान वाटतंय तुम्हाला आज आणि महाराष्ट्राला काय संदेश देणार तुमच्या मित्रमंडळींबरोबर?
मी लोकांना एवढंच सांगेन की आपण या जगामध्ये जन्माला आलोत, आपण मनुष्य म्हणून जगतोय. मला या भाग्याचं एवढं एक समाधान आहे की मी ह्या सनातन धर्मात म्हणजे हिंदू धर्मात जन्माला आलो.
माझ्या हातून महाअश्वमेध यज्ञ हे एक आपल्या हिंदू धर्मातली खूप मोठी गोष्ट आहे, ते माझ्या हातून परमेश्वरानं करून घेतलं. ज्या अश्वमेध यज्ञासाठी प्रभू श्रीरामांना सीता उपस्थित नसल्यामुळे, सीता माता उपस्थित नसल्यामुळे सीता मातेची सोन्याची मूर्ती करून बसवावं लागलं, ते महाअश्वमेध यज्ञ माझ्याकडून परमेश्वरानं करून घेतलं. त्यानंतर मनी ध्यानी नसताना अचानक परमेश्वराने काय माझी बुद्धी घातली आणि मला पहिलं शाही स्नान, दिव्य स्नान, अमृत स्नान देवानं घडवून आणलं. एक महान साधू, शंकराचार्यानंतर देशात जे महान साधू असतात ते वयस्कर असल्यामुळे त्यांनी माझा हात धरला, पण त्यांनी मला हाताला धरून त्या त्रिवेणी संगमामध्ये अमृत स्नानाला घेऊन गेले. तिथं त्यांनी मला आशीर्वाद दिला. स्नान करून आल्यानंतर मी तिथल्या अनेक साधू संतांचे आशीर्वाद घेतले आणि जे त्यांनी मला आशीर्वाद दिले, मला माहीत नाही ते आशीर्वाद दिलेले ते काय खरं होतात नाही होतात, पण मनाला समाधान लाभलं. आणि एक
तुमची पत्नी तुमची पत्नी सोबत नसताना सुद्धा तुमची महापूजा करून घेतली आणि पत्नीचं
नाही, अश्वमेध यज्ञ पत्नी सोबतच केलं,
केला ना. पण या भारताच्या पंतप्रधानाने नरेंद्र मोदींनी
ते त्यांनी अश्वमेध यज्ञ केलं नाही.
आहे का, नरेंद्र मोदींनी राम मंदिर बांधलं, पण आपली धर्मपत्नी नसताना महापूजा केली, म्हणून अयोध्येमध्ये त्यांचा खासदार पडला. खऱ्या नियमानं त्यांना पाप लागलं का रामाचं? काय नेमकं काय घडलं, कशामुळं मग त्यांचा खासदार पडला?
नाही. आता
बिगर बायकोचं जर त्यांनी महापूजा केली असेल तर ते रामाला मान्य झाली का?
लोकांनी नाही, असं नाही. आपण जर अयोध्येमधले प्रभू श्रीराम बघितले तर हे बाल अवस्थेतील श्रीराम आहे. तिथं सीता माता आणि प्रभू श्रीराम हे दोघं नाहीये. आपण जर खरंच शास्त्राचा अभ्यास केला तर. त्यामुळं नरेंद्र मोदीजींनी जरी पूजा केली असेल तरी ते
पत्नी विरहित केली.
काही अडचण नाही, कारण तिथं
सगळ्या शंकराचार्याने विरोध केला होता. अर्धवट मंदिराची पूजा केली आणि ते पण बायको विना केले.
आता आपण तसं काही झालं असेल ऐका, पण त्या बाबतीतलं त्या बाब नाही ते आपण सांगू, कारण त्या बाबतीतलं आपल्याला नॉलेज नाही, मी शंकराचार्य नाही.
हा, म्हणजे पाप लागलं असेल, पाप लागलं असेल का? मग खासदार म्हणजे नरेंद्र मोदी ही बायकोला घेऊन कुठलं सुद्धा कार्य पार पाडत नाहीत हे सिद्ध झालं.
हो का, एक सांगतो, ज्या ठिकाणी सपत्निक पूजा व्हायला पाहिजे त्या ठिकाणी सपत्निकच पूजा झाली पाहिजे.
ते यस यस
कारण प्रभू श्रीरामांना सुद्धा महाअश्वमेध यज्ञ करताना सीता मातेची सोन्याची मूर्ती घेऊन बसावं लागलं.
गरज होती. तर
मग जर कदाचित ह्या ठिकाणी नसेल
म्हणजे चारशे पार जे खासदार हो येणार होते ते दोनशे चाळीस वर आले.
ते
म्हणजे रामा रामाच ऐका ऐका ऐका, हे वास्तववादी यायचे, ही मजाक म्हणून नाही.
मी ह्याला मी ह्याला
शंभर टक्के चारशे पाचचे खासदार येणार होते असा पूर्ण विश्वास त्यांचा होता.
पण राम मंदिर घाई गडबडीनं बांधलं, इलेक्शनचा पिरियड आहे म्हणून, आणि रामाला फसवून रामाच्या नावावर लोकांचे मतं घ्यायची होते. तिथं त्यांची भावना दूषित होती, स्वार्थ होता त्याचा, म्हणूनच रामानं दोनशे चाळीसवर त्यांना आणलं आणि त्यांचा सुद्धा खासदार राम मंदिराच्याच मतदारसंघातला तो पडला. खरंच जनता म्हणजेच ईश्वर.
जनतेनं निर्णय दिला तो, कारण काय झालं होतं तिथल्या स्थानिक स्थानिक लोकांकडून स्थानिक लोकांकडून अन्याय झाला होता.
आत आत्मा आत आत आत्मा पर आत आत आत्मा परमेश्वर का हो जाता तुम्ही राऊळात, संत तुकाराम महाराज म्हणतात. मग हे आत्मा जे होता ना प्रत्येक मतदाराचा, त्यांनाच नरेंद्र मोदीचा स्वार्थ पटला नाही का? काय म्हणायचं?
असू शकतो, देवाची शक्ती अपार आहे, देव कुठल्या पद्धतीनं हे करेल. आता त्या ठिकाणी काय झालेलं होतं, ती जे त्या ठिकाणी स्थानिक होते, असं मला माहीत झालं की तिथल्या स्थानिक प्रशासनानं तिथल्या लोकांवर अन्याय केला होता आणि अन्याय झाला तर देव बरोबर अन्याय जे करणार आहे त्याला शिक्षा देणार आहे.
मग तेच की अन्याय म्हणजे अन्याय मान्य झाला, अन्यायाचा प्रतिकार झाला. आता तुम्ही तुमचं हे महाकुंभ मेळाव्याचं जे यश आहे, तुमचं जे भाग्य आहे, त्याच्याबद्दल जनतेला काय सांगा?
मला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेमानेच हे भाग्य लाभलं. हे मला भाग्य लाभलं याचं कारण आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहेत.
हे आहेत ॲडव्होकेट विश्वजीत विजयकुमार शिंदे. खरं म्हणलं तर वास्तव चित्र जर पाहायचं तर असा कुंभमेळावा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर एकदा येतो आणि तिथं जाण्याचं भाग्य अचानक विश्वजीतला मिळालं. त्या भाग्य कुणालाही मिळत नाही, हे वास्तव चित्र आहे. त्यांना समाधान लाभलं, त्यांना संत महंताच्या शेजारी बसायचा योग आला, त्या संत महंतांचा आशीर्वाद मिळाला. तो आशीर्वाद घेऊन यापुढे निश्चितच विश्वजीत शिंदे अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्याचं मार्गक्रमण करतील.
आणि या पुढचं जीवन समाजाच्या समाजाच्या हितासाठी असेल.
याच्याकडे याच्या पुढचं जीवन सुखाचं, समाधानाचं आणि समाजाच्या हितासाठी असेल आणि प्रत्येक गोष्ट खरी बोलली जाईल आणि खरी बोलून समाजाला महादेवाचा संदेश, मी महादेवाचा भक्त आहे आणि महादेवाचा आशीर्वाद मला लागला आहे, मला तिथल्या कुंभमेळ्यातल्या मोठमोठ्या संत महंताचा आशीर्वाद लागला आहे. माझ्या जबानीमध्ये मी आयुष्यात खोट करणार नाही आणि जीवन सुखी आणि समाधानाने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही, असाच संदेश त्यांनी कुंभमेळ्यातला अनुभव आपल्या पुढे मांडलेला आहे. तर पाहूया याच्या पुढे विश्वजीत विजयकुमार शिंदे ॲडव्होकेट आहेत, कसे जनतेच्या सोबत राहतील आणि गोरगरिबाला कशी मदत करता येईल आणि रडणाऱ्या दुःखी पीडित माणसांच्या चेहऱ्यावर हास्य कसं निर्माण करतील आणि त्याच्यातून समाधान कसं प्राप्त करून घेतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हर हर महादेव.
धाराशिवकर.